पाच जून एकोणीसशे सत्तर या दिवशी मुंबईच्या लालबाग परिसरातील ललित राईस मिलच्या आवारात एका नेत्याची हत्या झाली, ज्यामुळे मुंबईच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण बदललं. या हत्येमुळे कम्युनिस्टांचा गड असलेल्या मुंबईवरील डाव्यांची पकड हळूहळू ढिल्ली पडू लागली आणि ती पोकळी शिवसेना म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंनी भरून काढली. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं, कारण ज्या कॉम्रेड कृष्णा देसाईंच्या हत्येवरून समस्त डावे पुरोगामी बाळासाहेब आणि शिवसेनेच्या मागे हात धुवून लागलेले होते, तेच डावे पुरोगामी आणि कम्युनिस्ट आज बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेनेच्या वळचणीला गेले. उद्धव ठाकरेंनी डाव्यांशी मैत्री केली. कोणे एकेकाळी विळ्या भोपळ्यांचं नातं असलेले हे दोन पक्ष आज एकत्र आलेत, यालाच राजकारण म्हणतात का? नमस्कार, मी निष्ठा, Pure राजकारण चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक कळकळीची विनंती, कृपया आपल्या Pure राजकारण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. एकोणीसशे सत्तरचे दशक शिवसेना मुंबईत आपले हातपाय पसरत होती. अस्मितेच्या मुद्द्यांवर आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सडेतोड भूमिकेमुळे मराठी माणसाच्या मनात शिवसेनेविषयी आपलेपणाची भावना तयार होत होती. पण यात अडचण होती ती कम्युनिस्टांची, कारण त्या काळी गिरणगाव, लालबाग परळ हा डाव्यांचा बालेकिल्ला होता. बरं, मुंबईतलं कामगार युनियन ते कामगार चळवळ यात कम्युनिस्टांचा दबदबा होता. यात कॉम्रेड कृष्णा देसाईंसारख्या नेत्यांचा खूप मोठा वाटा होता. त्यातूनच पाच जून एकोणीसशे सत्तरच्या रात्री लालबागच्या ललित राईस मिल या आपल्या अड्ड्यावर बैठकीला आलेल्या कृष्णा देसाईंना काही लोकांनी बाहेर बोलावलं आणि त्यांची हत्या केली. त्यावेळी या खुनामागे थेट बाळासाहेब ठाकरेंचा हात असल्याचा आरोप झाला. कॉम्रेड कृष्णा देसाई यांच्या खुनाच्या प्रकरणात एकूण एकोणीस आरोप्यांवर आरोप ठेवण्यात आले होते. त्यांपैकी सोळा जणांना दोषी ठरवण्यात आले. दिलीप हाटे, नारायण शेडगे, अशोक कुलकर्णी, विश्वनाथ खाटके, प्रकाश निंबाळकर, तुकाराम वेंगुर्लेकर आणि राजेंद्र गावकर ही त्यांपैकी काही नावे. या सगळ्या आरोपींची बाजू कोर्टात राम जेठमलानी यांच्यासारख्या कायदे तज्ज्ञाने लढवली. पुढे ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत कृष्ण देसाई यांची पत्नी सरोजिनी देसाई यांना कम्युनिस्ट पक्षाने उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत सरोजिनी देसाई सहज जिंकतील असा अंदाज बांधला होता. मात्र घडलं उलटच. बाळासाहेब ठाकरेंच्या करिश्म्याने आणि वामनराव महाडिकांच्या रूपाने शिवसेनेचा पहिला आमदार निवडून आला आणि सोळाशे एकोणऐंशी मतांच्या फरकाने मार्क्सवादी कृष्णा देसाई यांची पत्नी सरोजिनी देसाई पराभूत झाल्या. कम्युनिस्टांसाठी हा पहिला धक्का होता. पुढे एकोणीसशे एकाहत्तर साली हेमचंद्र गुप्ते, एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुधीर जोशी, एकोणीसशे शहात्तर साली मनोहर जोशी, अठ्याहत्तर साली वामनराव महाडिक आणि एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून ते एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या चार वर्षांचा अपवाद वगळता सलग मुंबई महानगरपालिकेची सत्ता शिवसेनेने ताब्यात ठेवलेली.
लवकरच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेतली जाईल. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट अशी शिवसेनेची दोन शकलं पडली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला भारतीय कम्युनिस्ट पक्षासह इतर डाव्या पक्षांचा देखील पाठिंबा आहे. असं म्हणतात, मुंबईतील कम्युनिस्ट हे काँग्रेसचे डोकेदुखी ठरत होते. त्यांचा काटा काढण्यासाठी काँग्रेसने बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा वापर केला. यातूनच शिवसेनेला वसंत सेना असंही हिणवू जाऊ लागलं. पुढे सोव्हिएत युनियनच्या पतनानंतर जगभरातील डाव्यांप्रमाणे भारतातील पर्यायाने मुंबई महाराष्ट्रातील कम्युनिस्टांची पिछेहाट सुरू झाली आणि मग काँग्रेस विरुद्ध शिवसेना संघर्ष सुरू झाला. आज शिवसेना दुभंगल्यानंतर, विशेषतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर स्थानिक पातळीवर शिवसेना विरुद्ध भाजप यांच्यात संघर्ष सुरू झाला. एकंदरीत मुंबईच्या राजकारणाचा विचार करता नेटफ्लिक्सवरील स्क्विड गेम्स या सिरीजप्रमाणे मित्रपक्ष एकमेकांना संपवू पाहत आहेत का? आणि या सगळ्याची सुरुवात कॉम्रेड कृष्णा देसाईंच्या हत्येपासून झाली होती का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला नक्कीच कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असल्यास नक्कीच सबस्क्राईब करा.